नमस्कार. दातदुखी, हलणारे दात किंवा दातांना लागलेले कीड ह्या समस्या किती त्रासदायक असतात नाही का? पण ह्यावर काही पारंपरिक घरगुती उपाय आहेत हे कधी ऐकलंय का? चला, आज आपण स्त्रोतांमध्ये दिलेल्या अशाच काही इंटरेस्टिंग उपायांबद्दल जाणून घेऊया. हो ना, ह्या समस्या बऱ्याच जणांना ओळखीच्या वाटतात. पण या त्रासांपासून सुटका मिळवण्यासाठी स्त्रोतांमध्ये काही अगदी सोपे उपाय दिलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या उपायाने. सगळ्यात आधी बघूया हलणाऱ्या दातांबद्दल. ही खरंच खूप मोठी चिंता असते नाही का? असं वाटतं की आता दात पडणारच. पण थांबा, स्त्रोतांमध्ये एक असा घरगुती उपाय सांगितलाय जो दात पुन्हा मजबूत करू शकतो असा दावा केला जातो. आणि गंमत म्हणजे या उपायाचा मुख्य घटक काय आहे माहितीये? एक अगदी साधी सोपी भाजी, पांढरा मुळा. हो, बरोबर ऐकलत. जो आपण रोजच्या जेवणात वापरतो ना, तोच मुळा यावरचा उपाय आहे असं स्त्रोत सांगतो. आणि हे बनवणं तर अगदीच सोपं आहे, फक्त तीनच स्टेप्स आहेत. बघा, एक पांढरा मुळा घ्यायचा, तो छान खिसून घ्यायचा आणि त्याचा रस काढायचा. आणि मग त्या चवीपुरतं नाही हा, फक्त दोन तीन चिमूट मीठ टाकायचं. झालं, इतकं सोपं आहे. अर्थात कोणताही उपाय करताना थोडं सातत्य तर लागतंच. हा उपाय सलग पंधरा दिवस करायचा आहे, सकाळी आणि संध्याकाळी. या रसाने फक्त गुळण्या करायच्या आहेत. आणि हो, जर त्रास जास्त असेल ना तर वीस दिवसांपर्यंतही करू शकता असा सल्ला दिलाय. पण प्रश्न हा आहे की याचा परिणाम काय होतो? इथे स्त्रोताने एक असा दावा केलाय जो ऐकून खरंच आश्चर्य वाटेल. ते म्हणतात की एकविसाव्या दिवशी तेच हलणारे दात इतके इतके मजबूत होतात की त्याने चक्क सुपारी फोडून खाता येते. विचार करा, केवढा मोठा दावा आहे हा. बरं, दातांच्या मजबूतीनंतर आता वळूया हिरड्यांच्या समस्येकडे. अनेकदा हिरड्या सुजतात, दुखतात. त्यावर स्त्रोतांमध्ये कोणता उपाय सांगितला आहे ते बघूया. यासाठीचा मुख्य घटक आहे मोर आवळा. अनेकांना याची तुरट चव फारशी आवडत नाही खरे, पण स्त्रोतानुसार याच आवळ्यामध्ये हिरड्यांची सूज आणि वेदना कमी करण्याची जबरदस्त शक्ती आहे. हा उपाय करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. जरा लक्ष देऊन ऐका. आवळ्याचे तुकडे पाण्यात उकळून ते पाणी गाळून घ्यायचं. पण खरी गंमत किंवा खरी जादू जी आहे ना, ती शेवटच्या स्टेपमध्ये आहे. आधी त्या गरम पाण्याने गुळण्या करायच्या आणि मग लगेचच थंड पाण्याने. असं म्हणतात की या गरम आणि थंड पाण्याच्या कॉम्बिनेशनमुळे हिरड्यांना त्वरित आराम मिळतो. ओके, तर आता आपण ह्या माहितीतील सगळ्यात म्हणायला गेलं तर धक्कादायक भागाकडे आलो आहोत. कारण स्रोतांमध्ये एक असा उपाय सांगितला आहे ज्यामुळे दातातील कीड म्हणजे प्रत्यक्ष जंत किंवा अळ्या चक्क बाहेर काढता येतात असा दावा आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकले.
ह्या अजब उपायामागचं रहस्य आहे वावडिंग नावाची एक औषधी वनस्पती. पारंपरिक औषध पद्धतींमध्ये याचा वापर मुख्यतः पोटातील जंत मारण्यासाठी केला जातो. पण स्रोतांनुसार याचा उपयोग दातांसाठी होऊ शकतो. याची प्रक्रिया खूपच इंटरेस्टिंग आहे. काय करायचं, तर चिमूटभर वावडिंग घ्यायचं आणि ते थोडा वेळ पाण्यात भिजवून ठेवायचं. मग त्याची एका स्वच्छ पांढऱ्या कापडात एक छोटीशी पुरचुंडी बांधायची आणि ही पुरचुंडी थेट ज्या दाताला कीड लागली आहे तिथे तब्बल एक तास दाबून ठेवायची आहे. पण इथे एक गोष्ट कटाक्षाने पाळायची आहे. ही एक खूप महत्वाची सूचना आहे. पुरचुंडी तोंडात असताना जी लाळ तयार होते ती अजिबात म्हणजे अजिबात गिळायची नाही. स्रोतानुसार ती पूर्णपणे बाहेर थुंकून टाकणं खूप गरजेचं आहे. आणि मग एक तासानंतर काय होतं? स्रोतानुसार जेव्हा ती पुरचुंडी दातावरून काढली जाते तेव्हा दातातील कीड म्हणजे त्या लहान लहान अळ्या त्या कापडाला चिकटलेल्या दिसतात असा दावा केला जातो. खरंच अविश्वसनीय आहे हे. पण थांबा, वावडिंगाची गोष्ट इथेच संपत नाही. दातांव्यतिरिक्त त्याचे इतरही अनेक फायदे स्रोतांमध्ये सांगितलेले आहेत. असं म्हटलं जातं की वावडिंगाचं पाणी प्यायल्याने पोटातील जंतांपासून आराम मिळतो, पचनक्रिया सुधारते. इतकंच नाही तर वजन नियंत्रणात ठेवण्यासाठीही याची मदत होते. म्हणजे थोडक्यात हे संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं. तर आज आपण तीन मुख्य उपाय पाहिले. हलणाऱ्या दातांसाठी पांढऱ्या मुळ्याचा रस, सुजलेल्या हिरड्यांसाठी मोर आवळ्याचा काढा आणि दातांच्या किडीसाठी वावडिंगाच्या पुरचुंडीचा वापर. हे सगळं ऐकल्यावर मनात एक प्रश्न नक्कीच येतो, नाही का, की आजच्या विज्ञान आणि आधुनिक वैद्यशास्त्राच्या युगात अशा पारंपरिक घरगुती ज्ञानामध्ये खरंच काही तथ्य असू शकतं का, की हे केवळ जुने समज आहेत? विचार करण्यासारखा प्रश्न आहे.